चमचमीत पनीर भुर्जी मसाला पाव रेसिपी आपण आज बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती Sonaz Recipeमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग पनीर भुर्जी मसाला पाव रेसिपीला सुरुवात करूया. बघा आता आपण काही साहित्य बघणार आहे. इथं बघा मी पनीर घेतलेलं आहे आणि एक एक ते दोन कांदे कट करून घेतले, एक टोमॅटो कट करून घेतला, एक शिमला मिरची कट केली, एक ते दोन हिरवी मिरची म्हणजे जी तिखट असते थोडीशी ती एक ते दोनच घेतलेली आहे. इथं बघा पनीर घेतलेलं आहे. पनीर असं खिसून घेत आहे बघा मी, आणि खूप सुंदर लागतो हा पनीर भुर्जी मसाला पाव. तुम्ही नक नक्की एकदा ट्राय करा. आता पनीर खिसून घेतलेलं आहे जाड खिसणीने. त्यानंतर आता गॅसवर कढई ठेवली बघा. कढई छान अशी तापल्यानंतर म्हणजे खूप पण नाही तापू द्यायची बरं का, आणि कारण लोक स्टीलची कढई खूप नाही तापू द्यायची. थोडीशी गरम झाल्यानंतर तेल टाकलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी टाकली, नंतर लसूण पाकळ्या टाकल्या. लसूण आपण सहा ते सात पाकळ्या लसूण कट करून घेतला होता. नंतर कांदा कापून जो घेतला होता दोन कांदे कांदे टाकून घेतले. नंतर हिरवी मिरची टाकून घेतली. चवीपुरतं फक्त एक ते दोनच घेतलेली आहे आपण, कारण आपण काश्मीरी मिरची पावडर वापरणार आहे. नंतर आपण एक शिमला मिरची कट केलेली होती ती पण टाकून घेतली. तुम्ही नक्की अशी पनीर भुर्जी मसाला पाव बनवून बघा आणि मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. खरोखर तुम्हाला आवडेल. आता बघा आपण जे टोमॅटो कट करून घेतले होते एक ते दोन टोमॅटो पण आपण टाकून घेतलेले आहे. टोमॅटो पण छान असा हलवून घ्यायचा, म्हणजे परतवून घ्यायचा तेलामध्ये. टोमॅटो छान परतल्यानंतर आपल्याला आता काही मसाले वापरायचे आहे. छान असं अगदी झटपट होतं. एखाद्या वेळेस आपल्याला भाजी पोळी असं काही खायचं कंटाळा आला तर मग अशी पनीर भुर्जी बनवायची आणि पाव आणून झटपट अशी ही रेसिपी तयार होते. आता बघा कांदा टोमॅटो मस्त छान झालेला आहे तेलामध्ये. त्यानंतर एक चम्मच मी हळद पावडर घातली, एक ते दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकली, एक चम्मच धना जिरा पावडर टाकली, एक चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. आपल्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. मी दीपक मसाला वापरलेला आहे, तुम्ही साठवणीचा काळा मसालाही वापरू शकता किंवा पनीर मसालाही तुम्ही थोडासा वापरू शकता. छान टेस्ट येते. एखाद्या वेळेस पावभाजी मसालाही तुम्ही नक्की वापरून बघा. आता बघा मसाले छान परतल्यानंतर आपण पनीर खिसलेलं होतं. आपण इथं जाड खिसणीनेच पनीर खिसून घेतलेलं आहे. पनीर आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. पनीर टाकलेलं आहे. त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकलं आणि अलगद हलवायचं, कारण खूप असं म्हणजे आपण खूप हलवलं तर मग भुगा होऊ शकतो बघा. आणि खूप सुंदर असं अलगद हलवायचं. आता मी दोन दोन कडचीने हलवत आहे बघा. छान असं आता आपली पनीर भुर्जी बघा तयार होत आहे. आणि किती सुंदर आता आपण मसाला पाव करण्यासाठी तयार आहोत. पनीर भुर्जी आधी तयार असली तर पटकन मसाला पाव आपला तयार होतो. तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर मोठ्या मनाने लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी वाटली रेसिपी सांगायला पण विसरू नका. आता बघा आपली पनीर भुर्जी तयार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. हिरवी मिरची टा सॉरी आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकलेली बघा कशी छान दिसत आहे मस्त कोथिंबीर टाकल्यानंतर पनीर भुर्जी. तर नक्की तुम्ही बनवून बघा. आणि छान आता झालेली आहे आपली पनीर भुर्जी. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतात. आणि शिमला मिरची जर तुम्हाला नाही टाकायची तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण खूप छान लागते. आता बघा तवा मी ठेवलेला आहे गॅसवर. तवा तापल्यानंतर मी थोडंसं तेल टाकलं, थोडंसं बटर टाकलं, थोडंसं बघा कोथिंबीर टाकलेली आहे, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर टाकलेली आणि असे मस्त पाव शेकून घ्यायचे बघा. खूप सुंदर ही रेसिपी आहे आणि तुम्ही नक्कीच एकदा बनवली तर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल. इतकी सुंदर ही पनीर भुर्जी मसाला पाव रेसिपी आहे. झटपट होते, मुलेही आवडीने खातात. काहीतरी एखाद्या वेळेस नवीन मुलांना खाल्लेलं आवडतं तर मग मुलांनी मुलं म्हणतातच आज आई काहीतरी नवीन बनवून दे. तर मग नक्की एखाद्या वेळेस तुम्ही असं बनवून बघा झटपट पनीर भुर्जी मसाला पाव. आता पाव आपले मस्त शेकून झालेले आहे. आता जी आपण पनीर भुर्जी तयार केलेली आहे ती थोडी थोडी पावांवर टाकून घ्यायची. खूप सुंदर लागतो बघा. तुम्ही एखाद्या वेळेस नक्की ट्राय करा ही पनीर भुर्जी मसाला पाव. तर आता बघा मी इथं चार पाव कट करून घेतले होते आणि छान असे तेलामध्ये बघा आणि थोडंसं बटर टाकून काही मसाले वापरून फ्राय करून घेतले. नंतर आपण पनीर भुर्जी टाकली. आता थोडंसं चीज आपल्याला इथं खिसायचं आहे बघा. चीज तुम्हाला जर स्किप करायचा तुम्ही करू शकता. मी थोडंसं चीज पण खिसलेलं आहे. खूप सुंदर रेसिपी आहे. काहीतरी नवीन थोडंसं वेगळं एखाद्या दिवशी मुलांना सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळं खाऊ वाटतं तर मग मुलांना खुश करण्याकरता तुम्ही नक्की या प्रकारे पनीर भुर्जी मसाला पाव नक्की बनवा. खूप सुंदर लागतो आणि खायला तर अप्रतिम चवीचा लागतो. तर मैत्रिणींनो तुम्ही नक्की ट्राय करा. आणि संक्रांत जवळ आलेलीच आहे तर सगळ्या मैत्रिणींनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. खूप छान तुम्ही तर गोड गोड बोलतातच. तर झाली का तुमची तयारी संक्रांतीची? न नक्की सांगा. आणि बघा आपला पनीर भुर्जी मसाला पाव रेडी आहे. एकदम मस्त चमचमीत, बघता क्षणी तोंडाला पाणी आले ना, जर आले असेल तर पटकन करा रेसिपी पनीर भुर्जी मसाला पाव. आणि जर माझी रेसिपी आवडली तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये कशी वाटली. नक्की तुम्ही पण बनवून बघा. श्री स्वामी समर्थ.